नमस्कार, कोकण आपला असा स्वागत असो. आम्ही जरा चाललो आता खाली गणेश मूर्ती शाळेमध्ये. अं, या मुलाचा त्याने भाग घेतला आहे मूर्ती बनवायचा. त्याला बोललो आपले जे मूर्तिकार आहेत दोघं जण कोण आहेत ते बघू, त्यांच्याकडे जाऊन आपण तू ट्रेनिंग घे कशी मूर्ती बनवायची. त्याची इच्छा आहे मूर्ती बनवायची. तुला ठीक आहे, चल मग तिथं आम्ही चाललो आहे. कोण भेटतं तर बघू, बाकी तुम्हाला पुढे दाखवतो. चला, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आम्ही आलेलो आहेत, दोन मूर्तिकार आमच्याकडे आहेत. एक आहे ते हे अं, नवीनचंद्र पांचाळ. पहिला आपण त्यांच्याकडे जाऊ जरा, काय म्हणतात ते बघू.
काय म्हणतात ते बघू.
लाईट गेलेली आहे, आली ते बघा, त्यांनी पण मूर्त्या आणलेल्या आहेत.
लाईट आली आली.
ते ऑल इन वन आहे सर्व, सुतारकाम पण करतात, मूर्तिकार आहेत. ते बघा, हां, त्यांच्या मूर्त्या आलेल्या आहेत ते बघा.
ऑल इन वन.
तर आम्ही जरा पुढे जातो, कारण हे जरा बिझी असतात, म्हणून आम्ही ते आमचे गोपीनाथ गुरु आहेत ना त्यांच्याकडे जरा जातो आहे मुलाला ट्रेनिंग द्यायला.
त्यांच्याकडे जातो. ओके,
हां, जरा दाखवायला, कारण हे स हे आहेत ना, हे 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 जे व्यक्ती आहेत ना, हे हे बिझी आहे.
आम्ही बनवलेले पण नंतर करा तुम्ही शूट.
हां, म्हणजे अर्ध शूट करा म्हणजे एक मिनिट, चालू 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 माहिती सांग सांगतो.
असं चालूच ठेवायचं असतं ते. हा.
ह्याने जी मूर्ती मूर्ती बनवली ना, एक हाती मूर्ती बनवली आहे, ते मी नंतर टाकणार आहे. पण त्यांनी पूर्ण झाली, बहुतेक पूर्ण झाली तेव्हा सांगितलं मला.
साडूची नाही तिकडे जात
हां,
पण जेव्हा आता होईल तेव्हा मी सांगेन तुला परत.
दर्शक लोकांना कसं करणार, त्यांना वाटेल काय
कळणार बरोबर. असं कसं असं दर्शक लोकांना ते एवढं दिसतंय ना बाजूला आणि ते
<laughs> काय.
मूर्ती
ही बघा त्यांची मूर्ती आहे.
छत्री पण गेल.
छत्री नाही बंद करत तो.
छत्री बंद कशाला करा. ही बघा, ही त्यांनी एक हाती बनवलेली मूर्ती
माती घेऊन आलाय
नाही रे घरी
आहे. ही बघा, याची माहिती देतो पुन्हा तुम्हाला.
मग
जाऊया आता.
पण मळलेली कुठे आहे?
हां, पूर्ण माहिती देणार आहेत.
मग मग मळलीच नाही
छत्री पण गेल.
आता हे पण आलं, छत्री बंद करा बोलतो.
माती.
अरे छत्री अडकली.
होय, माती मळलीच नाही.
हा, माती मळा आता काल आणली त्याने.
हा, मळायला पाहिजे ना ही थोडीशी.
त्याला सांगतो आता मी मळायला पाहिजे म्हणून, तर त्याला त्याच्यासाठीच बोललो.
का कधी आणलीस ही?
काल
कोणाकडून? मग ती कालच भिजवायला पाहिजे होतीस, मग थोडीशी व्यवस्थित होती
बाबा.
अरे ते त्यासाठी बोललो, आपण काय मूर्ती करा त्यांना माहिती आहे म्हणून त्या आता बोललो एक तास इथे येऊन बस.
माती. पाणी, बॅटरी.
नाही, दूध आहे ते.
हा काय
हम्म. आता आम्ही येतो तिकडे जातो, त्या दुसरे आमचे मूर्तिकार आहेत त्यांच्याकडे.
तोपर्यंत मी मांडण्या वगैरे बोलतो, मग नंतर येतो.
हा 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 <laughs> चला आता आपण तिकडे जाऊ.
काय गणपती ठेवायला काय आज पण बघतोय.
बघूया.
हे मूर्तिकार पण चांगले आहेत, कलाकार आहेत, पण ते बिझी असतात खूप आणि एकदम फ्रेंडली आहेत ते एकदम. दुसरे मूर्तिकार आहेत का बघू जागेवरती. हे बघा, आलो त्यांच्याकडे. ते जागेवर आहेत का माहिती नाहीत. हा
हे मुलं काय करते?
काय नाही काढतो.
बाबू.
तू बैलाकडे ये माझ्या, मग तुला व्हिडिओ मिळेल सगळा.
कोणाच्या?
माझ्या
तुझ्या बैलाकडे काय करू मी?
व्हिडिओ तुला पाहिजे ना सगळा मिळेल, सीन मिळेल ना सगळा तुला.
हा
सीन मिळेल ना सगळा.
सीन झाला करून, गावातलं बहुतेक झालं दाखवून.
होय ना?
हा तुम्हाला सांगितलं तर मी करत नाही.
काय सांगितलं ते करतो आम्ही.
होय. हे बघ, हे चालले मूर्तिकार आमचे बघा.
पद्याला पद्या
हे आमचे आहेत, हे गोपीनाथ गुरव.
असे व्हिडिओ.
मागच्या टायमाला चुकून नाव झालं, पांचा झालं होतं. हे आता त्यांच्या पॅन्ट काढलेली आहे. अच्छा, हा माझा मुलगा आहे, माहिती आहे.
हा. ओके. चालेल.
ओके करू नको. अरे हे आहे म्हणजे ला- अं, लांजाला ते मूर्तीचा कारखाना आहे, त्याचा परीक्षा आहे.
हा. हम्म.
अं, काय ते परी हे ना मूर्तिकला आहे.
murti kala. हम्म.
त्याला बोललो तुझ्याकडे जरा हे दाखव जरा, कसं बनवायचं, काय बनवायचं, तुला हात बसायला म्हणजे कशी म- माती करायची, हे करायचं. सध्या संध्या सुटला की येईल, करशील ना? आता बाहेर सांगितलेलं आहे, त्यांच्या जिम्मेदारी दिलेली आहे.
ओके, चालेल.
हं?
तू सकाळी माझ्यावर तुझ्या गाडीतून चालतो मी तुझ्यावर
कोणाच्या? हे लय बोलतो ते काय?
तू तू मला मला काय तिकडे बोल नको.
अरे दोन लिटरची बाटली आहे का
हा
परत स्वतःच घेतलंस ना.
तुमच्याकडे? दोन लिटरची बाटली.
काय करायला?
हा, आमचं प्रोसिजर चालू आहे.
अच्छा, हां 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 हां.
हे का हे राजे हे
आहे का बॅट बॉटल तुमच्याकडे?
अं, नसेल रे, आज लावतोय.
बनवायचं आहे का? रेडी करायचं आणून ठेवलेलं आहे.
आता पाचाला चालेल,
त्याला असेल तर द्या एक करून तो.
हां काय करायला?
पाचाला चालेल. बाटली नाही.
बाटली आणि पातळ चाललंय.
बाटली नाही, त्याचं काय ते काम.
चला मग आता आलेलं आहे, आता चाललंय जरा बाहेर. मग ते किती वाजता येणार आहेत?
तू एक काम कर.
लेट येणार आम्ही आता.
हं?
तासभर तरी जाईल.
तासभर जाईल ना? मग ते उद्यापासून त्याला पाय करू, पाठवू.
चालेल.
हं?
हम्म.
मी आता.